नमस्कार, सत्ता शासन न्यूजमध्ये मी प्रीती साहू आपले सहर्ष स्वागत करते आहे. पावसाळा सुरू होताच जिल्ह्यात कीटकजन्य आजारांचे प्रमाण वाढायला सुरुवात झाली असून अमरावती जिल्हा हिवताप विभागाकडून त्याची तपासणी झाली असता जानेवारी ते जुलै या सात महिन्यात एकशे बारा डेंग्यूच्या रुग्णांची नोंद झाली आहे. तर एकट्या जुलै महिन्यामध्ये पंचेचाळीस रुग्ण डेंग्यूचे आढळून आले आहे. सोबतच कीटकजन्य आजारामध्ये चाळीस चिकनगुनियाचे देखील रुग्ण आढळल्याने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून नागरिकांनी आपली काळजी घेण्याचे आवाहन आरोग्य विभागाने केले आहे.